नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाच गुंठ्यातून आरोग्याची शेती, अजित पुणेकरांचा सेंद्रिय शेतीचा संदेश. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील तरुण शेतकऱ्याचा सेंद्रिय शेतीचा प्रेरणादायी प्रयोग. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील तरुण शेतकरी अजित पुणेकर यांनी अवघ्या पाच गुंठे शेतीमध्ये सेंद्रिय पद्धतीने विविध पालेभाज्यांचे उत्पादन करून शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. या पाच गुंठ्यामध्ये त्यांनी मेथी, कोबी, गवारी, कोथिंबीर यासारख्या भाजीपाल्यांची लागवड केली आहे. S News Maharashtra चॅनलशी बोलताना अजित पुणेकर म्हणाले की, आज बाजारात मिळणाऱ्या भाजीपाल्यांवर मोठ्या प्रमाणावर रासायनिक औषधांची फवारणी केली जाते. त्यामुळे अनेक प्रकारचे आजार उद्भवण्याची शक्यता वाढत आहे. ही बाब लक्षात घेऊन मी माझ्या शेतात फक्त सेंद्रिय खताचा वापर करून भाजीपाला पिकवण्याचा निर्णय घेतला. ते पुढे म्हणाले, हा भाजीपाला कोणत्याही प्रकारच्या रासायनिक औषधाशिवाय तयार केला असून तो घरगुती वापरासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. अशा प्रकारचा सेंद्रिय भाजीपाला जर मोठ्या प्रमाणावर बाजारात उपलब्ध झाला तर ग्राहकांच्या आरोग्याला मोठा फायदा होईल. शेवटी त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं की सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा अवलंब करावा, त्यामुळे आरोग्यदायी अन्न निर्मिती होईल, तसेच पर्यावरणाचाही समतोल राखला जाईल. यावेळी रयत क्रांती संघटनेचे संदीप गायकवाड म्हणाले की, आज शेतीमध्ये उत्पादन वाढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा वापर होत आहे. मात्र त्याचा थेट परिणाम माणसाच्या आरोग्यावर आणि जमिनीच्या सुपीकतेवर होत आहे. अजित पुणेकर यांनी अवघ्या पाच गुंठ्यातून सेंद्रिय शेतीचा आदर्श घालून दिला आहे. तो निश्चितच इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. अशा उपक्रमांना समाजातून आणि शासनाकडूनही पाठबळ मिळणं गरजेचं आहे. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
पुणेकर ऐतवडे बुद्रुक.
हां.
मी केमिकल जी आता फवारणी होती भाजीपाल्यावर ते अ, शरीराला आपल्या अपायकारक आहे.
हां.
त्यासाठी आता मी घरगुती एक पाच गुंठ्यात अ, कोबी, गवारी, मेथी, कोथिंबीर अशी विना केमिकल अ, फवारणी न करता आपलं अ, सेंद्रिय पद्धतीत मी केलेली आहे आणि त्याचा आता रिपोर्ट तुम्ही बघतायच आणि शरीराला अ, म्हणजे खायला आपल्याला चांगला आहे आणि अशा पद्धतीत सर्वांनी केलं पाहिजे. आता वाढतं कॅन्सरचं प्रमाण किंवा केमिकल फवारणीमुळं होणारं जास्त प्रमाणात आजार आता वाढलेला आहे, तर ही असं सेंद्रिय पद्धतीत करावी जेणेकरून अ, इथून पुढं असं काही अ, आजार निर्माण होणार नाही, ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि फवारणी वगैरे न करता आपलं सेंद्रिय पद्धतीत सर्वांनी लक्ष घालावं असं मला वाटतं.
हं. तुम्ही पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे?
पाण्याचं नियोजन आता अ, म, बोर आहे, त्या बोरवर मी पाणी पण तसं कमीच आहे, पण आपलं एक इंची मोटर मी टाकली त्यात आणि त्यानंतर आपलं त्याच्यावर मी असं थोडंसं अ, ठिबक पद्धतीत पाणी हे केलेलं आहे.
हां. हां.
आज ऐतवडे बुद्रुकमधल्या अजित पुणेकर एक नामक अ, आमचा अ, मित्र, त्यांनी घरगुती, त्यांना शेती फार कमी आहे, एक अ, पाच गुंठ शेती आहे ना तुम्हाला, त्या पाच गुंठ्यामध्ये त्यांनी पूर्ण या पाच गुंठ्यामध्ये अ, आपल्या बोरवरती ए- एक अर्धा पाऊण इंची बोरला पाणी आहे त्यांच्या, त्याच्यावरती त्यांनी सेंद्रिय पद्धतीतला भाजीपाला आज आपल्या आरोग्यासाठी अ, पोषक असणारा पूर्ण सेंद्रिय पद्धतीत इथं राख टाकलेली दिसत्या आणि पूर्ण भाजीपाला जो आहे त्यांचा तो अगदी व्यवस्थित. या अ, अभिनव उपक्रमाचं आम्हाला फार अभिमान आहे आणि याचं पूर्ण नवीन आता जी शेती करणार आहेत त्यांनी सेंद्रिय पद्धतीचा अ, याचा लाभ घ्यावा, अवलोकन केलं पाहिजे आणि ही आपल्याला आत्ता बदलत्या कलियुगात याची गरज आहे.
अवलोकन केलं.
तुमची साथ आमची. S news Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.